नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचार चक्रव्याघांतर महिरत्नालका एकच विचार. मी एकादशी निमित्त एक भजन म्हणत आहे. माझे नाव मंगला गोविंद लाड, मालेगाव. कृष्ण कृष्ण भगवान सुंदर मेघश्याम, कृष्ण भगवान सुंदर मेघश्याम, पंढरीच्या पांडुरंगा दिसतो किती छान, पंढरीच्या पांडुरंगा दिसतो किती छान. कृष्ण भगवान सुंदर मेघश्याम, पंढरीच्या पांडुरंगा दिसतो किती छान, पंढरीच्या पांडुरंगा दिसतो किती छान. आषाढी कार्तिकीला पंढरीची वारी, आषाढी कार्तिकीला पंढरीची वारी, पंढरीच्या वारीला जातो वारकरी, पंढरीच्या वारीला जातो वारकरी. वारकऱ्यांना मिळे तेथे बहुमान, वारकऱ्यांना मिळे तिथे बहुमान. पंढरीच्या पांडुरंगा दिसतो किती छान, पंढरीच्या पांडुरंगा दिसतो किती छान. कृष्ण भगवान सुंदर मेघश्याम, कृष्ण भगवान सुंदर मेघश्याम, पंढरीच्या पांडुरंग दिसतो किती छान, पंढरीच्या पांडुरंग दिसतो किती छान. नेसले कटी पिवळा पितांबर, नेसले कटी पिवळा पितांबर, बाळावर शोभे बुक्का गुलाल, बाळावर शोभे बुक्का गुलाल. तुळशीच्या माळांनी वाकली मान, तुळशीच्या माळांनी वाकली मान, पंढरीचा पांडुरंगा दिसतो किती छान, पंढरीचा पांडुरंगा दिसतो किती छान. कृष्ण भगवान सुंदर मेघश्याम, कृष्ण भगवान सुंदर मेघश्याम, पंढरीच्या पांडुरंगा दिसतो किती छान, पंढरीच्या पांडुरंगा दिसतो किती छान. रुसूनी रुक्मिणी गेली असे दूर, रुसूनी रुक्मिणी गेली असे दूर, कृष्ण मुरारी दमले शोधून, कृष्ण मुरारी दमले शोधून. देवाला पाहून हसले किती छान, देवाला पाहून किती छान, पंढरीच्या पांडुरंगा दिसतो किती छान, पंढरीच्या पांडुरंगा दिसतो किती छान. कृष्ण भगवान सुंदर मेघश्याम, कृष्ण भगवान सुंदर मेघश्याम, पंढरीच्या पांडुरंगा दिसतो किती छान, पंढरीच्या पांडुरंगा दिसतो किती छान. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, हरीचे नाव घ्या आपल्या मुखाने, हरीचे नाव घ्या आपल्या मुखाने. भक्तांच्या मेळ्यात नाचे भगवान, भक्तांच्या मेळ्यात नाचे भगवान, पंढरीच्या पांडुरंगा दिसतो किती छान, पंढरीच्या पांडुरंगा दिसतो किती छान. कृष्ण भगवान सुंदर मेघश्याम, कृष्ण भगवान सुंदर मेघश्याम, पंढरीच्या पांडुरंगा दिसतो किती छान, पंढरीच्या पांडुरंगा दिसतो किती छान. धन्यवाद.